लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शिक्षण विभागातून एक मोठी माहिती समोर येत आहे. आता राज्यातील सर्व माध्यमांच्या आणि सर्व व्यवस्थापनांच्या शाळांनी पूर्व प्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंतचे वर्ग भरण्याबाबतची वेळ सकाळी नऊ अथवा नऊ नंतर ठेवावी असे आदेश शालेय शिक्षण विभागानं गुरुवारी काढलेले आहेत. हा आदेश दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून लागू होणार आहे. हा निर्णय सरकारी, अनुदानित, खासगी अशा सर्व माध्यमांच्या आणि सर्व व्यवस्थापनांच्या शाळांसाठी लागू राहील. विविध कारणांमुळे विद्यार्थी रात्री उशिरानं झोपत आहेत आणि सकाळी लवकर शाळा असल्यानं त्यांची झोप पूर्ण होत नाही, ज्याचा नकारात्मक परिणाम विद्यार्थ्यांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर होताना दिसत असल्यामुळं हा निर्णय घेण्यात आला. तसंच पालकांच्या मते पाल्याची झोप ही सकाळी पूर्ण न झाल्यानं शाळेत जाण्यास लवकर उठवण्यासाठी ते तयार नसतात आणि रात्रीची झोप पूर्ण होत नसल्यानं ते दिवसभर आळसलेले दिसून येतात. त्यामुळे बऱ्याचदा अध्ययनासाठी आवश्यक असणारा उत्साह कमी असल्याचं दिसून येत आहे, ज्याचा नकारात्मक परिणाम त्यांच्या अध्ययनावर होतोय. मोसमी हवामान, विशेषतः हिवाळा आणि पावसाळी या ऋतूंमध्ये सकाळी लवकर उठून शाळेत जाणं, पावसामुळे आणि थंडीमुळे अनेक विद्यार्थ्यांना त्रास होऊन ते बहुधा आजारी पडतात. सकाळी पाल्याला लवकर तयार करणं, जेवणाचा डबा तयार करणं आणि वेळेत शाळेत सोडणं यामुळे देखील अनेक पालकांची ओढाताण होते. या सर्वांचा विचार करून शालेय शिक्षण विभागानं हा निर्णय घेतलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.